Pune जिल्हा परिषदेची निवडणूक आगामी काळात पार पडणार असून अनेक इच्छुक उमेदवारांनी या निवडणुकीत निवडून येण्यासाठी तयारी सुरू केली आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यामध्ये ह्या निवडणुकीमध्ये जास्तच चुरस निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध इतर सर्व पक्ष एकत्रित येऊन निवडणूक लढवण्याची चाचपणी करत असताना काही उमेदवारांनी मात्र मतदारांपर्यंत पोहोचून आपली भूमिका जाहीर केली आहे. जारकरवाडी पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असणाऱ्या अंकिता अनिल वाळुंज यांनी मतदारांपर्यंत पोहोचून प्रचारामध्ये चांगलीच आघाडी घेतली आहे. निवडणुकीची तयारी आणि लोकांनी त्यांना का निवडून द्यावं याबाबत sangharshanamaने त्यांच्याशी संवाद साधला आहे.
नमस्कार, मी अंकिता अनिल वाळुंज, राहणार पोंदेवाडी, जारकरवाडी पंचायत समिती गणाची अधिकृत उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यांच्याकडून ही निवडणूक लढवत आहे. माझे वडील श्री अनिल किसन वाळुंज यांनी गेल्या 20 वर्षांपासून ते समाजसेवेत कार्यरत आहेत. माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचं अध्यक्ष म्हणून काम केलं. तसेच गेल्या 20 वर्षांपासून ते गावात सरपंच, उपसरपंच म्हणून देखील कार्यरत आहेत. हे सर्व करत असताना त्यांनी गावचा सर्वांगीण विकास केला. यामध्ये वाडी वाडी वस्तीवरील रस्ते असतील, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, तसेच शिक्षण, आरोग्य ही सर्व कामं केली. त्याचबरोबर माझी आई सौ नीलम अनिल वाळुंज यांनी देखील आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचं संचालक म्हणून काम पाहतायत. हे सर्व करत असताना वैयक्तिक लाभांमध्ये त्यांनी सर्वात जास्त माझ्या पोंदेवाडी गावामध्ये ही लाभ आणण्याचं एक उत्कृष्ट काम केलं. हाच विकासाचा वारसा मी पुढे नेण्याचं काम करीन. तसेच महिला बचत गट सक्षमीकरण असेल, शिक्षण, आरोग्य तसेच ई कनेक्टिव्हिटी व युवा वर्गासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र शाळा उभं करण्याचं काम करील. माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब व माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जारकरवाडी गणातील 13ही गावांचा सर्वांगीण विकास करण्याचा मी देखील प्रयत्न करीन. धन्यवाद.